बघून आता येता येताच लगेच सर म्हणे मला सगळ्या टीम्स बरोबर बोलायचंय आणि I have not seen any of the principal till today watching your all the games and giving the instructions on the ground of the game. म्हणजे आतापर्यंत आपण तुम्ही अनेक शाळेतून आलेले असेल, इथं एक प्राचार्य इथं येतात आणि तुम्हाला बूस्टअप करतात, ते काय उगाच नाही. तुमच्यात ती स्किल आहे, ते ते रोज बघतात. फक्त तुम्ही मॅचेसला ज्यावेळेस जाता त्यावेळेस एक शब्द वापरला सर की तुम्ही हिजाड्यावनी खेळता. कारण का? कारण आपल्याकडे ती स्किल असून आपण फक्त समोरच्याला रीड करतो, आपली स्किल दाखवत नाही. आणि ती स्किल दाखवली पाहिजे. ज्यावेळेस वेळ असते, तुमच्याकडे सगळं असतं, तर तुम्ही ती स्किल दाखवली पाहिजे. म्हणजे ती एक थॉट आहे की तो जर तुम्ही स्किल दाखवली ती no team can beat you. ते एक विजयाचं गमक आहे. कारण आपण आता जसं सर म्हणले की आता पंधरा ऑगस्टला सगळे एन्जॉय करायला गेलेले आणि आपले सगळे मुलं ग्राउंडवर प्रॅक्टिस करतायत. आणि मग ही सगळ्या सुट्ट्या आपण सगळं सोडून जर आज रोज प्रॅक्टिस करतोय तर आपण ती स्टेट फायनलच्या हिशोबाने प्रॅक्टिस करतो रोज. आणि मग तुम्ही डिस्ट्रिक्टला हरणं, डिव्हिजनला हरणं हे आपल्याला शोभत नाही, आपल्या शाळेसाठी शोभत नाही. आणि गौतम पब्लिक स्कूल हे एक नाव समोरच्या टीममध्ये खूप वचक राहतो कोणत्याही गेमसाठी गेलो तर. म्हणून आपल्याला ज्यावेळेस हरवतात तर कोणती टीम खूप आनंद साजरा करते, कारण त्यांना माहिती आहे गौतम पब्लिक स्कूल हरवलं, कारण तेवढी प्रॅक्टिस आपण केलेली असते. म्हणून आजचा हा जो सरांचा गेट टुगेदर होता, तुम्हाला तुमचं जे स्किल आहे ती बाहेर येण्यासाठी, ते टाइमवर येण्यासाठी, ज्यावेळेस आपण मॅच खेळतो किंवा सरांनी एक सांगितलं की रोज प्रॅक्टिस करताना तुम्ही आता रोज प्रॅक्टिस करताना फायनल खेळतोय किती वेळ या हिशोबाने खेळा. आपल्याला जे जमत नाही प्रॅक्टिस करा ना, म्हणजे त्याच्यातून आपल्याला जे येत नाही ते शिकता येईल. आणि सरांना विश्वास आहे म्हणून ते सर रोज बघतात, विश्वास आहे म्हणून आज तुम्हाला एकत्रित केलेलं आहे. त्यामुळं त्या विश्वासाला आपण सगळे एक कॉन्फिडन्सनी सरांना उत्तर देऊया का sir, this time no team of hockey, football, cricket or volleyball will lose in the district. Okay? Are you ready?
We are going to fight till the state. Going to play the state final. He spirit ठेवा. आता जसं येस आहे ना, हे ग्राउंडवर गेल्यानंतर सुद्धा ते पॅशन पाहिजे आपल्याकडे की नाही, मी खेळणार आहे, मी आज काहीतरी वेगळं दाखवणार आहे. आज लकीली दानिश आहे आपल्याबरोबर. मला इथं आत्ता येतानाच दानिश मला म्हणे, सर आज काय रिझल्ट काय आहे? म्हणजे तो रोज काहीतरी विचार करतो की अरे आज कोण जिंकला असेल, कोण खेळला असेल. मग हे सगळं जो तुम्हाला बूस्टअप करण्यासाठी आज सरांनी जो एक आपण गेट टुगेदर केलं ते कशासाठी, की तुम्हाला सगळ्यांकडे स्किल आहे आणि ती वेळोवेळी रोज तुम्ही दाखवली पाहिजे त्यासाठी. समजलं का? Will promise the sir what? हा.
No, no, uh, um, I don't want that you promise me this. I promise me that you will not lose a single game till the state final. And for that, sir, we are now prepared and we are going to um, play all our matches with toughness and aggressiveness. Mala- This year we are introducing only two words in our game, toughness and aggressiveness. You can ask your teacher tomorrow what is the meaning of aggressiveness. निर्भीडपणानं भिडायचंय मला लागेल, हे होईल ते होईल नाही. I want to go and dash and do something for my team. And at the end, I want to make my um, school proud of me and my sport. Understand?
Principal सरांनी आणि पटेल सरांनी खूप सारे पॉईंट म्हणजे चांगले कव्हर केलेले आहे. म्हणजे तुम्हाला काय काय गरज आहे जिंकण्यासाठी ते सांग सांगितलेलं आहे. आणि मा आता जी पण टीम आपली समजा मागच्या वर्षीची हॉकीची फोर्टीन असो किंवा मागच्या वर्षी क्रिकेटची सेवन्टीन का असाना आणि यावर्षीचे फुटबॉलचे दोन्ही टीम, म्हणजे तिघा गेमला कव्हर केलं मी तुम्हाला, म्हणजे एक्झाम्पलसाठी का मला काय म्हणायचं आहे. तर आपण का हारलो तिघा गेममध्ये? आपण का हारलो? आपल्याकडे तिघा टीममध्ये सुपरस्टार होते. मागच्या वर्षी पण हॉकीमध्ये, फुटबॉलमध्ये, यावर्षी फुटबॉलमध्ये, मागच्या वर्षी सेवन्टीनमध्ये क्रिकेटमध्ये तुम्ही खेळलेले त्या टीममध्ये सगळे. आता कोणीच नाही जे खेळलेले नाही, त्याला सगळ्यांना माहिती आहे का मी कोणता रिझल्ट म्हणतोय, का हारलो यावर्षी फुटबॉल. तर याचा अर्थ हे होतो की आपण एवढी चांगली प्रॅक्टिस करून, प्रॅक्टिस आणि कोचेसचा त्याच्यात काही दोष नव्हता, दोष तुमचा होता. का होता? कारण जे आपले मेन प्लेअर होते खेळणारे, त्यांनी म्हणतो का चांगले प्लेअर जेव्हा मोठा स्टेज येतो, मोठा स्टेज म्हणजे काय, district final, division final, state final, जो एक स्टेज राहतो तो ज्या सगळ्या प्लेअरांना तिथं खेळायचं राहतं. मला डिस्ट्रिक्ट फायनल खेळायची, तो एक स्टेज राहतो. आपण का परफॉर्म करतो तर आपण म्हणतो मला ह्या स्टेजवर परफॉर्म करायचं आहे, ह्या डायरेक्टर सोबत काम करायचं आहे. तर तुमच्यासाठी मोठा स्टेज कोणता आहे? District final, division final, state final. तिथं तुम्ही परफॉर्मच केला नाही, तुम्ही लपून बसले. जो ग्रेट प्लेअर राहतो ना, जो सगळ्यात चांगला प्लेअर राहतो, तो मोठ्या त्या मोठ्या स्टेजवर त्याला वाटतं मी खेळावा, तो लपून नाही बसत. तो त्याच्या म्हणजे शेलमध्ये जाऊन लपून नाही बसत. तो म्हणतो येऊ द्या आता, मला हेच पाहिजे होतं मला.
आता सर, प्रिन्सिपल सर आणि पटर सर तुम्हाला खूप गोष्ट सांगतील का? पटर सर, पटर सरांचं एक्झाम्पल घेऊ आपण किंवा प्रिन्सिपल सरांचं घेऊ. हे जेव्हा खेळायचे तेव्हा ते मोठ्या मॅचमध्येच खेळायचे, ते मॅच येऊन द्यायचे, बाकी ठीक आहे. पण जेव्हा ते जेव्हा त्यांच्या टीमला त्यांची गरज राहायची ना मोठ्या स्टेटची, तेव्हा ते खेळायचे. तुम्ही तर खेळता, तुम्ही तर फार हिरो बनून फार चार चार पाच पाच गोल मारून जिंकता. आणि जेव्हा तुमची गरज राहती, आताच चमका इथं पूर्ण पूर्ण महाराष्ट्रात येतो ना बघायला. हॉकीमध्ये तर पूर्ण महाराष्ट्रच येतो, नागपूर येते, मुंबई येते, पुणे येते, सिलेक्टर राहते पूर्ण इथले. हॉकी क्रिकेटमध्ये पूर्ण जिल्ह्याची टीम आहे आता. फुटबॉलमध्ये तिथं दाखवा ना, तिथं चमका ना. याचं नाव आता समजा फॉर एक्झाम्पल हॉकीमध्ये चार पाच प्लेअर चांगले आपले, त्यांचे नाव सगळ्यांना लक्षात पाहिजे. तो क्रिकेटमध्ये एक देशमुख होता सर दोन हजार सोळामध्ये, तर त्याचं नाव तीन चार वर्षानंतर पण काढत होते. तो देशमुखनी काय सिक्स मारले होते म्हणे आम्हाला, आर ए पी एसचे प्लेअर म्हणायचे. त्यांना ती भीतीच दाखवून टाकली होती त्यांनी मनात. तुमचे नाव चार चार वर्षां पाच पाच वर्षानंतर विसरणार नाही पाहिजे, असं खेळायला पाहिजे तुम्ही. सरांना पडताना सेंटर हाफ किंवा प्रिन्सिपल सरांना काही प्लेअरांचे नाव आत्ता पण लक्षात आहे. तुमचे नाव पडताना कायम लक्षात राहायला पाहिजे का ह्या ह्यो प्लेअर होता आडाव सरांना कायम लक्षात राहायला पाहिजे, याच्या यांनी एकट्यानी टीम जिंकवली होती. किंवा इथं सरांना कायम लक्षात राहायला पाहिजे, ह्या ह्या प्लेअरनी एकट्यानी ऑलराऊंड परफॉर्म करून मॅच जिंकवली होती. कळतं का तुम्हाला? मोठ्याच्या मोठ्या स्टेजवर परफॉर्म करायला शिका. तुला इथं घरचे शहर आहे आणि बाहेर गेलं तर लपून बसता चांगले प्लेअर. आर ए पी एस सारखे टीम गेला ना, फुटबॉल ग्राउंड आहे त्यांच्यासोबत हरून आता तुम्ही. हे विचार करा, एवढंच मला म्हणायचं आहे.
आता दा सांगितलं ना, त्याच्यातून मला तुम्हाला एकच सांगायचंय तर याच्यातून त्यांना काय सांगायचं आहे का, सगळं चांगलं आहे तुमचं, पण आपल्याला आपला अप्रोच ज्या गेममध्ये आपला अप्रोच पाहिजे ना, तो आपण ऐन टायमाला ढिल्ला करून टाकतो. आणि told you very good thing about the main player. Main player fail जाण्याचं कारणच नाही आहे. आता कोणता आहे का तुम्ही याचा आता तुम्ही टेन्शन टेन्शन तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही आहे ना, because you know I am the main player of the team. When I know that I am the principal of the school, मी जर ढिल्ला पडलो तर मला माहिती आहे काहीतरी होणार आहे. चुकलं तरी चालेल, एकदा चुकल पण दुसऱ्यांदा काहीतरी माझा डिसिजन होईल ना. या हिशोबाने आपल्याला तयारी करायची. Footballer, you should be very ready this time, understand?
Sir, एक <clears throat> चांगला मुद्दा घेतला सर. मागच्या वर्षी क्रिकेट हरलो ना आपण, ज्या टीमने आपल्याला हरवलं ना त्यांनी डिस्ट्रिक्ट मारली. यावर्षी ज्या फुटबॉलच्या अंडर फोर्टीन अंडर फिफ्टीनच्या टीमनी आपल्याला हरवलं त्यांनी स्टेट डिस्ट्रिक्ट मारली आणि सेव्हन्टीनच्या ज्या टीमने हरली ती डिस्ट्रिक्ट मारली.
दोन हो सेव्हन्टीन सेव्हन्टीन पण
म्हणजे तुम्ही फक्त ती उडी मॅच मारायची, तुम्ही डिस्ट्रिक्ट मारली असते,
हॉकीला हॉकी त्यांनी आपल्या फोर्टीन आयोजित स्टेटला गेले.
ते स्टेटला गेले. तो एका मॅचचा इम्पॅक्ट काय असतो आणि हे म्हणजे GPS ला हरवल्यानंतर त्यांचे बुस्टअप काय होतात हे लक्षात घ्या की आपण काय असे गल्ली बोळत खेळतो अशी टीम नसते. आपल्याला हलव हरवल्यानंतर त्यांना माहिती आहे, अरे आता तर सगळे मारतो आम्ही.
आणि और सर, दयनीय गोष्ट ही आहे की तुम्हाला सोडून सगळ्यांना माहिती आहे.
म्हणजे ही भूक राहते. हा,
म्हणजे किती दयनीय गोष्ट आहे, फुटबॉलर्स किंवा क्रिकेटर, हॉकी पण त्याच्यामध्ये अंडर फोर्टीन मागच्या किती दयनीय अवस्था आहे. सगळे तुम्हाला घाबरते आणि तुम्ही त्यांना घाबरता. तुम्ही फक्त प्लेयर्सच म्हणतोय मी, खेळताना तुम्ही तुम्हाला असं वाटतं अरे काय टीम सोबत खेळू राहिले. आम्हाला सगळ्यांना माहित असतं, सरांना, आम्हाला, कोचेसला, काही काहीच नाही, आपली भारी टीम आहे, पण तुम्हालाच माहित नाही ते. तुम्हाला सोडून सगळ्यांना माहित आहे काय जीपीएसची टीमच स्ट्रॉंग आहे.
लक्षात घ्या हे जरा, या गोष्टी आपण मागच्या हिस्ट्रीमधून शिकतो, त्याच्यातून आपण शिकलो पाहिजे.
पास्ट शिकण्यासारखी सारखीच राहतो.
हा,
क्रिकेटर, फुटबॉलर्स, हॉकी प्लेयर्स, जुनं जे मागच्या वर्षी दोन वर्षापूर्वी झालेलं आहे ते शिकण्यासाठीच राहतं, ते तुम्ही शिकायलाच पाहिजे.
सगळ्यात महत्वाचं असं आहे की नऊशे मुलांमध्ये जो एक कोच असतो तो नऊशे मुलांमधून त्याच्यातून तुम्हाला सिलेक्ट केलेला असतो. म्हणजे कोचने तुमचं काहीतरी बघितलेलं असतं आणि त्यानंतर तो कोच काय करतो की तुम्हाला एक प्लेस देतो आणि तुम्हाला काय करायचं त्या प्लेसचं तुम्हाला परफेक्ट म्हणजे शंभर टक्के काय करायचं आहे, फायदा घ्यायचा, परफॉर्मन्स करायचा आहे.
इम्प्लिमेंट.
की जर मला फॉरवर्ड ठेवलंय तर माझं काम काय फॉरवर्डचं काम आहे, माझं बॅकचं काम नाही. मग फॉरवर्डमध्ये आपल्याला काय करायचं, जर तुम्ही हे जर टार्गेट जर लक्षात जर ठेवलं तर तुम्ही तुमचा गोल काय करताय, अचीव करताय.
क्लिअर राहायला पाहिजे.
आता सपोज क्रिकेटमध्ये जर मा- मी जर एखादा जर बॉलर बनवला तर त्याचं काम एकच आहे, जर मला हे जर एका ओव्हरमध्ये जर मला फक्त दोन रन द्यायचे किंवा एक विकेट घ्यायची, मी जर एवढं टार्गेट जर आपल्या माइंडमध्ये जर ठेवलं तर मी त्या म्हणजे त्याच्यासाठी मी त्या लायक आहे, त्या लायबल आहे, मी तेवढंच काम केलं पाहिजे.
व्हाईट बॉल तर टाकलं. सर, और तुमने एक बात बहुत अच्छी बोली की नऊशे मुलांमधून तुम्हाला सिलेक्ट केलेलं आहे. एक आहे ना, एक इंटरनॅशनल प्लेअर होता, त्याला मला नाव आठवत नाही, त्याचा एक सेंटेन्स होता. तर त्याला विचारायचे, तुम्हाला लई प्रेशर आहे, तुम्हाला लई प्रेशर आहे, तुम्हाला लई प्रेशर आहे, तुम्ही लई करता. तो काय म्हणला माहिती का, प्रेशर is privilege. सगळ्यांना थोडी, आता भारतात एकशे चाळीस कोटी लोक आहे, सगळ्यांना थोडी नीरज चोपडा बनायला भेटतं. मग त्याला थोडंफार प्रेशर आलं तर काय, म्हणजे मला प्रेशर माझ्यावर येतो, मी मला किती मोठा धन्य आहे मी. आता शोएब आहे, आता मंथन आहे, त्यांच्यावर जिंकायचा प्रेशर आहे, त्यांची जी जाऊ किती भारी गोष्ट आहे ती. आहे का बाकी मुलांना आहे का टेन्शन? तुम्ही त्या लेवलला घ्या, तुम्ही जो तुम्हाला ते सन्मान दिलेला आहे, तुम्हाला तो तुम्हाला तो सन्मान आहे.
You have made yourself, proved yourself असे.
अरे तुम्हाला तुम्हाला तो गिफ्ट आहे. अरे मला प्रेशर येतो म्हणजे ह्या जागेवर मी उभा आहे आज, तर मला प्रेशर येतोय.
नऊशे मुलांमधून तुम्ही एवढेच एक आहे की तुम्ही ते प्रिव्हिलेज घेताय.
हा, नऊशे मुलांमधून विभागाच्या शंभर दोनशे शाळांमधून तुम्ही जाताय तिथं, त्याला प्रेशर काय, तो तर प्रिव्हिलेज आहे.
आणि तुमचं सग सगळ्यात मोठं भाग्य तुमचं आहे की तुम्ही गौतम पब्लिक स्कूलचे रिप्रेझेंट करताय.
प्रत्येक फुटबॉलर
मग आपला गेम काय पाहिजे? सगळ्यात महत्त्वाचं काय, तुम्ही काय करता, जर सपोज फॉर एक्झाम्पल पुण्यासारखी टीम आहे किंवा ही जी दुसरी टीम असतात, तुम्ही त्यांचं ड्रेसिंग पाहून तुम्ही इकडे निम्मे गा- हे होता. तुमचा गेम तुम्हाला माहिती आहे. मी किती प्रॅक्टिस केलेली, मी चार वाजता उठलेलो आहे, पाच वाजता उठलेलो आहे, कशासाठी? स्टेट फायनल खेळण्यासाठी, डिव्हिजन फायनल खेळण्यासाठी, याच्यासाठी आपण मेहनत करतो.
एक आणि हे ड्रेसिंगचं हे ते एक टाइम तर असा होता की मॅचेच्या दिवशी आर आर पी एसला मॅच होते, तर मॅचच्या दिवशी त्यांना शिनपॅड आणि स्टॉकिंग भेटले होते. ते सोहिल भैया ते होते नाही का, तेव्हा त्यांनी सगळ्यात भारी टीम जी राहायची तेव्हा जिल्ह्याची, तेव्हा म्हणजे त्यांनी त्या प्रॅक्टिस पण केली नव्हती शिनपॅडनी जे ते खेळणार होते, तेव्हा तिथे भेटले मॅचेच्या एक दिवस अगोदर, मग ते जाऊन स्टेट बाहेर जिंकले होते. आणि तुम्हाला तर सगळं अरे तुमचे
आता तुमच्याकडे स्टिक असे आहे की म्हणजे बरेचसे मुलं चार चार पाच पाच हजाराचे स्टिक वापरतायत, बॅट दहा दहा हजाराचे वापरतायत, शूज फुटबॉलचे शूज चांगले चांगले वापरताय.
तेव्हा तर सर एल शेप स्टिकनी खेळलेले, एल शेप
हे तुमच्याकडे स्किल आहे आज सगळं अवेलेबल is there.
इक्विपमेंटला तुम्हाला काहीच नाव ठेवायला जागा नाही. काय इक्विपमेंट आहे तुमच्याकडे? टॉप क्वालिटी आहे ना.
आणि प्रेशर घ्यायचं काहीच कारण नाही. तुमच्याकडे सगळं तुम्ही प्रॅक्टिस केलेली आहे. Just go and performance. ते सरांनी एक आत्ता एक हे वा- अं, दोन शब्द सांगितले तुम्हाला. कोणते सांगितले? अग्रेसिव्हनेस अँड टफनेस. ते जर तुमच्याकडे आलं ना, सर सांगितलं की नाही मी गोल मारणार आहे फुटबॉलचं, इथून जर गोल मारणार ते मारणार, तुम्ही ऑटोमॅटिक किक जाईल, ऑटोमॅटिक तुमच्यात ती ताकद येईल.
हम्म ही गोष्ट आहे.
See, we now I will introduce.
Cricket
We were uh, playing the semi-finals, India versus Australia.
German
We were losing, right? If you have seen that match and if you have seen the last minute, the aggressiveness of Indian player. Bad luck that we that ball did not go in the pole. But the aggressiveness of India, hats off to Indian hockey team this time. बघितलं ना तुम्ही? Goalkeeper Sreejesh was out. Still they were trying and they tried to the last minute.
Without goalkeeper त्यांनी तो short अडवला.
without they save the short corner.
हा, गोलकीपर अडवला
एक short corner without goalkeeper save केला आणि that too drag flicker.
तो पण केला.
तो जर नीट जर गोलमध्ये जाती, इंडिया आज गोल्ड मेडलिस्ट असता.
हा.
See, this is all power. That is what I told you. Don't worry. Losing is also our part. We will have accept losing. But we try playing very good game. आलं ना लक्षात? तर आज आम्ही प्रयत्न केला तुम्हाला बूस्टअप करायचा. याच्यातून आता बूस्टअप now the season has started. Today is fifteen, right? After three four days you are going to play your matches. Um, Cricketers are playing from fourth, no? Fourth, their their tournament is also there. See, each and every game, whether it is the, the taluka level, district level, division level or state level, it is a last match. Because if you will lose, finish. Every time I am playing district, now this should not be my last match. या विचारानं आपल्याला कॉम्पिटिशन मध्ये उतरायचंय. आलं का लक्षात? आणि footballers, I want promise from you this time. I am
Special तुम्हाला खरंच तुम्हाला गरज आहे ती तुम्ही यावर्षी.
now I am about hockey, I am very much hopeful, but I want this time the footballers also click. आलं का लक्षात? खूप चांगला खेळता तुम्ही. तुमची पासिंग बी मी बघितलं, अफलातून करून राहिले. फक्त त्याच्यामध्ये टफनेस आणि अग्रेसिव्ह पण आलं. भिडा, तोडा स- समोरच्याला, पण बॉलच घ्या ताब्यात. बॉल घेऊन चालला असा बॉल का तो मी आता गोलपर्यंतच पोहोचला पाहिजे आणि गोलच मारून आला पाहिजे. इतकं स्किल डेव्हलप करा तुम्ही. ठीक आहे ना?
हे अग्रेसिव्हनेस पाहिजे. एकदा तुम्ही डोक्यात घेतलं ना, you are going to perform. फक्त ते पॅशन तुमच्यात पाहिजे की नाही, अरे मला एवढी प्रॅक्टिस केली आहे, I am today, फक्त बघा माझा काय गेम करतो.
हम्म.
आता या आपण क्रीडा महोत्सवच्या पगारनी पेनल्टी शूटआउटचा गोल मारला
कोणी बघा
हा,
पगार, बरोबर आहे की नाही?
बघा उभं.
मारला ना. आता ही चर्चा आम्ही आम्ही तर कुणी मॅच बघायला नव्हतो, होतो कुणी,
आम्ही तर लाईव्ह बघितलं पण नाही.
पण तरी आम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
जो मैंने बोला सर ते लक्षात राहतं ते काय.
म्हणजे हे जे दानिश म्हणलो ना की तुझ्याकडे ती स्किल आहे, पण तू कधी वापरतो? ज्यावेळेस फ्रेंडली मॅचेस त्यावेळेस. अरे युटिलाइज it. एखादी आता तू पुढच्या वेळेस, आता तुम्ही अंडर फिफ्टीनने आर ए पी एसला मारलं त्या दिवशी, मग तुम्ही सेव्हन्टीन वाले मारू शकत नव्हते का?
तू तुम्ही ना एकट्याने एका टीमला घेऊन बसला पाहिजे, माहिती आहे का? एका चांगली टीम असली तू एकटा असा खेळला पाहिजे का तू एका टीमला बाहेर काढला पाहिजे, असं खेळ.
तर हे स्किल तुमच्याकडे असतं, फक्त तुमची ती जिद्द, टफनेस आणि aggression should be there when you play the game.
हम्म.
आलं का लक्षात? इवन मुजगुडे, तू जरा पॅशननी खेळ, अग्रेशन खेळ. उद्या ग्राउंडवर गेला ना, अरे आज मी पेनल्टी शॉटआउट गोलच मारितो, रोज मारला पाहिजे तो गोल. मग त्यांनी आपल्याला अजून नुसतं गोल पोस्टमध्ये जवळ जायचं आणि जोरात किक मारायची, त्यांनी काही होत नाही.
हम्म.
किंवा हातावर बॉल फिरवायचा, त्यांनी काही होत नाही. ह्या स्किल डेव्हलप केल्या पाहिजे तुम्ही. आलं का लक्षात?
What is what is goal? की गोल लाईन पास झाला गोल.
मैंने पडत तो हमेशा एक बात बोलते, तुम्ही पार गोल पोस्ट तोडून आणि नेट तोडून गोल मारणं, त्याला तुम्ही का दोन गोल भेटणार आहे का एक्स्ट्रा? मॅचेसला आपण एक गोला तरसून जातो,
एक गोलनी जिंकते.
एक गोल जिंकून जातो. तेव्हा म्हणतो का आपण लाईनच क्रॉस केला पाहिजे का नाही? तुम्ही म्हणता कसं द्या भाऊ, पण गोल द्या. हे विचार करा.
टीम इव्हेंट असा गेम आहे की त्याला अकरा ते अकरा प्लेअरला परफेक्ट पूर्ण आपल्या हंड्रेड पर्सेंट द्यावं लागतं. टीम इव्हेंटला फॉरवर्ड पासून तर गोलकीपर पर्यंत.
असो, त्यावेळेस तो कुठेतरी टीम ही होती, सेट होती आणि त्यावेळेस आपलं क्वालिफिकेशन हे होतं, परफेक्ट कॉर्डिनेशन.
तो आज तुम्हाला सगळ्यात आम्ही सगळ्यांनी सांगितलं की चौघांनी सगळ्यांना पटलं ते. आता तुमच्यामध्ये जे आम्हाला पाहिजे ते येणार. आम्हाला म्हणण्यापेक्षा आता they are all with you playing and coaching you. मला पाहिजे ते आणणार का तुम्ही? I don't want to say anything about your skill, that is up to the mark. मला फक्त तो टफनेस अँड तो तो रिजिडनेस पाहिजे ना, तोडायचं आहे मला, खेळायचं आहे आणि स्पीड आलं लक्षात. तर अजून वेळ गेली नाही, या गोष्टी हे करा आणि खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही गेम खेळू शकता आणि कुठल्याही प्रकारचं टेन्शन घ्याय घ्यायचं नाही आहे कोणत्याच मॅचेसमध्ये. आलं लक्षात? Don't think that this lecture was given to you only to win, because that is a at that time result may be anything.
हातात नाही द्या.
ते आपल्या हातात नाही आहे. पण तुम्हाला चांगलाच गेम खेळायचा आहे, तुम्हाला स्वतःला साजेचा, टीमला साजेचा तोच गेम खेळायचा आहे. ठीक आहे ना? So I wish you all the best best for your coming tournament. हा, follow your coaches, respect their ideas, हा, and now keep yourself fit. सगळ्यात coming to the main point, आता मला हा आजारी पडला आणि याला लागलं training. Toughness in the game means not to beat hit or kick anybody, तो तुमच्या स्किलमध्ये पाहिजे. <clears throat> आता सगळ्यांनी एकमेकांची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या आणि get prepare, because you prepare yourself only for the district आणि डिव्हिजनला आपण परत आजारी पडायला सुरुवात होतो. व्यवस्थित जेवायचं, वेळेवर आपला अभ्यास करायचा, वेळेवर झोपायचं, वेळेवर उठायचं. आलं लक्षात? First match from taluka level till the last match you played, that should be very well plan and you should maintain your body. ठीक आहे?
मधलं एवढं काही कळत नाही, परंतु आता दानिश दादा आपल्या बरोबर बोलला आणि तो बोलत असताना तुमच्या आले की नाही माहीत नाही, पण माझ्या अंगावरती काटे आलेले होते. मला त्याच्यातलं काही ज्ञान नाही एवढं, तरी माझ्या अंगावरती काटे आले. दानिश दादा जे वाक्य होतं मित्रांनो की ही मॅच पाहिजे होती मला, बरोबर ना? ही मॅच मला माझ्यासाठी तयार झाली, हीच पाहिजे होती, खेळायची होती, असं डोक्यात ठेवा. आणि दानी दादा तेवढं जर वाक्य जर तुम्ही डोक्यात ठेवलं का हा ही मॅच आपल्यासाठी आहे आणि ही मला खेळायची, तर नक्कीच तुम्ही विजय श्री खेचून आणाल, जिंकाल आणि प्रत्येक गेममध्ये तुम्ही जिंकाल. फक्त दानी दादा तेवढं वाक्य लक्षात ठेवा की ही मॅच माझ्यासाठी आहे. स्वतः आपण त्याच्यात पूर्णपणे झोपून द्या खरोखर मला दोन वेळेस माझ्या अंगावरती शहारे आले आणि मी अनेक दिवसापासून खरं सांगायचं तर दानी दादाचा मला एक स्वतंत्र व्हिडिओ बनवायचा होता. मी दानी दादाच्या बोलण्यावरती, मी मराठी टीचर आहे पण मी त्याच्या बोलण्यावरती पूर्ण फॅन झालेलो आहे. त्याचं बोलण्याची जी शैली आहे ती खरोखर कुठेतरी आपल्या मनाला भिडते आणि एकदम ज्ञान त्या बोलण्यातून आपल्याला मिळतं. भरपूर काही अभ्यास केलेला आहे दानी दादाने आणि त्या स्टडीवर तो बोलतो, हे कधीच नाही. आणि ती स्टडी इतकी हार्ड आहे की आपल्या हृदयापर्यंत जाऊन पोचते. त्याच्यामुळे कमीत कमी आज दानी दादाने तुम्हाला ॲड्रेस केलंय, गायडन्स केलंय, त्याचा फायदा उचला आणि सगळ्यांना तुम्ही प्रॉमिस करा की एक मॅच आपण लूज करणार नाही. गौतम पब्लिक स्कूल सांगितलंय सगळ्यांनी की आपल्या नावाला सगळे घाबरतात आणि दादा म्हटला की सगळे तुम्हाला घाबरतात, फक्त हे तुम्हाला माहिती, तुम्हाला घाबरतात म्हणजे तुमच्या गेमला घाबरतात सगळे. तुमचा गेम काय, गौतम पब्लिक स्कूलचे मुलं काय खेळतात आणि काय करू शकतात हे प्रत्येकाला माहिती आहे, पण ते आपल्याला माहित नाही. म्हणजे आपला काय झाला, मारुती झाला, हनुमान माहिती आहे ना, त्याची शक्ती होती, त्याच्याकडे भरपूर शक्ती होती, पण तो विसरून जायचा, बरोबर ना. त्याला जागृत करावं लागायचं, तू हे करू शकतो. तशी गंमत झाली फक्त तुमची. तुमच्याकडे खूप काही आहे, तुम्ही काही करू शकता. आणि सरांच्या याच्यात जर सांगायचं झालं तर कोणत्याही टीमला तोडू शकता तुम्ही, म्हणजे कोणत्याही टीमला क्रॉस करू शकता आणि जिंकू शकता, एवढी ताकद तुमच्यात आहे. आपले सगळे कोच मेहनत घेतात आणि दादा देखील तुमच्यावरती मेहनत घेतो, नेहमी ग्राउंडवर असतो, नेहमी ग्राउंडवर असतो आणि सगळ्यांचा गेम ऑफ करतो. आणि दादांनी जे सांगितलं आपल्याला की आपलं नाव निघालं पाहिजे, आपण इथे असू की नाही GPS मध्ये, GPS सोडून तुम्ही पास आउट होऊन जा, पण पाच ते दहा वर्ष नाव तुमचं मागच तुम्ही सोडून गेले पाहिजे की असा एक प्लेअर होता ज्याने एका मॅच मध्ये सगळं हे करून टाकलं होतं की तो कोणाला जिंकता आला नाही. अशा पद्धतीने खेळा जे तुमचं नाव कायमस्वरूपी टिकून राहील. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
आता पटेल सरांचा धागा धरून बोलतो. When he was playing, I think he was being ninth standard and state लेवलला त्यावेळेस भोसला मिलिटरी स्कूल राहायचं, toughest team at state level, Bhosla military पूर्ण साईची टीम असायची. When we were playing um, Nehru final under seventeen at Osmanabad, right? We lost. आमची टीम इतकी भारी होती की आम्ही जिंकणारच ती मॅच,
सोलापूरला हरलो होतो.
तर आम्ही ती हारलो आणि कोल्हापूरला सेमीफायनल हारून फायनल आलो होतो. ती मॅच हरलो, I was a coach, हरलो, बट ती खुन्नस मला नाही लागली, यांना लागली होती, त्या टीमला लागली होती. आणि एका महिन्यानंतर, दीड महिन्यानंतर त्याच टीम बरोबर आम्ही चंद्रपूरला परत शालेय सेमीफायनल खेळत होतो. आणि that time there I मला सांगतो, भोसला military no team can challenge, कोणी चॅलेंजेस करू शकत नव्हतं. आणि त्याला गौतम अशोक पब्लिक स्कूलची team where your coach was a player, तिथे आम्ही त्यांना वन झिरोने हरवलो होतो.
And when we took one zero lead, I know the way these players played. मला सांगायची गरज नव्हती. त्यांनी जी हिंमत, जे ॲग्रेशन, जे टफनेस दाखवला होता, तो आज बी माझ्या प- म- मनातून, माझ्या डोक्यातून जात नाही. सांगायचं तात्पर्य काय, जसं तुम्हाला पठाण सर पठाण सर इसाक आणि दानिशने सांगितलं, तर कुठंतरी आपला ती मॅच, तो तो क्षण, तो प्लेअर आपल्या कोचेसच्या, आपल्या मुलांच्या डोक्यामध्ये राहील असं काहीतरी आपण करायचंय. आणि त्याच्यासाठी हे आता मला त्र्याण्णवची गोष्ट आठवली, right? It was ninety two nineteen ninety three December and I still remember that. एकदा हरतो आणि एकदा जिंकतो. It was not less than India Pakistan games, my dear boy. आणि त्याच्यापेक्षा तुमच्यामध्ये जास्त गरज आहे, कारण तुम्हाला जे आता किट्स आणि जे जे आहे तुमच्याकडे भर, त्याचा योग्य फायदा घ्या. चालेल ना? तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज तुम्ही खूप चांगलं ऐकलं. जा, जेवण करा, याच्यावर विचार मंथन करा आणि get ready for your tournament. Okay?
Yes.
Thank you. God bless you all. Good night.
Thank you sir.